माझा महाराष्ट्र न्यूज, सर्वसामान्य जनतेचा.
मग आपल्या शेड्यूल कास्टसाठी 41 दिला, त्याच्यानंतर 342 हा शेड्यूल ट्राईबसाठी. ज्या बाबासाहेबांनी या असं आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार हा आधी जो आपला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष होता तो एकसंघ होता, पण या देशाच्या राज्यकर्त्यांनी एक नवीन पायंडा हा सुरू केला आणि विरोधी पक्ष यांनाच तोडून आपल्या पक्षामध्ये जोडण्याचा जो काम ते करतायत, तर मुळात हे असंवैधानिक आहे. आणि त्याच्यामुळे पवारसाहेबांनी आपली भूमिका ठाम ठेवून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कायम ठेवण्याचा जो निर्णय घेतला आणि त्याच्यामुळे आम्ही सगळे जुने राष्ट्रवादीचे लोक त्याच ठिकाणी आहे, काही लोक आम्हाला सोडून बाहेर गेलेले आहे आणि त्याच्यामुळे उभ्या महाराष्ट्रामध्ये शाहू फुले आंबेडकरांच्या विचारसरणीचा असा महाराष्ट्र घडवण्याच्यासाठी आणि पवारसाहेबांचं जे पुरोगामित्व आहे, म्हणजे या महाराष्ट्राला पुरोगामित्व देण्याचं काम आपल्या संबंध राजकीय जीवनामध्ये आमचे नेते माननीय शरदचंद्रजी पवारसाहेब यांनी केलेलं आहे. आणि त्याच्यामुळे या पक्षाला आता पूर्ण म्हणजे महाराष्ट्रात आणि प्रामुख्यानं माझा उद्दिष्ट या संबंध विदर्भामध्ये राहील. या विदर्भातल्या प्रत्येक मतदारसंघापर्यंत जाऊन आपण आपली बांधणी करायची आहे. बांधणी करायची आहे म्हणजे आम्हाला स्पर्धेचं राजकारण करायचं नाही, कारण की आता जे काळ आहे हा युतीचा काळ आहे, एक अलायन्सचा काळ आहे आणि त्याच्यामध्ये युती धर्म हे सुद्धा आम्हाला पाळायचा आहे. त्याच्यामुळे ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या पक्षाला तिकीट दिल्या जातील त्या ठिकाणी एक संघ होऊन आम्हाला या महाराष्ट्राचं नेतृत्व हे परिवर्तन करायचं आहे. आणि मला पूर्ण आशा आहे की ही कार्य अशा पद्धतीनं आम्ही सुरू ठेवून महाराष्ट्रात येणाऱ्या काळामध्ये सत्तेचं परिवर्तन 100% करू असा एक विश्वास या ठिकाणी मी व्यक्त करतो. आमगाव विधानसभा क्षेत्रामध्ये आम्ही दावेदारी करू, पण समजा म्हणजे जर युतीमध्ये आपल्याला आलं तर आमच्याकडे संख्याबळ आहे आणि आमच्याकडे उमेदवारही आहेत. म्हणून काही लोक आमच्या कार्यकर्त्यांना म्हणून तुमच्याकडे काय आहे, आणि म्हणून आम्ही कार्यालयाचं उद्घाटन करून आमच्या कार्यकर्त्यांचं कराळे <coughs> सरांचं एक आपण कार्यक्रम या ठिकाणी घेतला आणि स्वबळावर आमच्या कार्यकर्त्यांनी त्यावेळेस हजारोच्या संख्येनं म्हणजे कार्यकर्ते उभे केले. म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारचं अस्तित्व हे आमगाव विधानसभा क्षेत्रामध्ये सुद्धा आहे.
आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार पक्षाच्या वतीने आज या कार्यालयाचे उद्घाटन राष्ट्रवादी काँग्रेस तालुक्याच्या वतीने करण्यात आलेलं आहे आणि या कार्यक्रमाला आज आवर्जून या क्षेत्राचे माजी खासदार व आमचे नेते आदरणीय शरदचंद्र उद्घाटक कुशलचंदजी बोपचे, त्याचप्रमाणे मधुकरजी कुकडे काही कारणास्तव त्या येऊ शकले नाही. त्याचप्रमाणे या आमच्या जे कार्यालयाचे जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष सौरभजी रोकडे, संपूर्ण राष्ट्रवादी काँग्रेसची टीम, आज या तालुक्याच्या राष्ट्रवादी काँग्रेस कार्यालयाचे जे उद्घाटनचे जे उद्देश आहे हे खूप दिवसापासून कल्पना होती की आपल्या पक्षाचे एक कार्यालय व्हावं. त्याकरता आम्ही तहसील कार्यालयासमोरही जागा ठेवली होती, परंतु काही कारणास्तव ते सध्या आता ते मागे ठेवून आज ह्या कार्यालयाचे आपण उद्घाटन केलेले आहे. कार्यालयाचे उद्घाटन करण्यामागे पक्ष संघटना अधिक मजबूत व्हावी आणि जे खेडेगावातून या पक्षाची जे चिन्ह आहे आणि आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांच्या जे भूमिका आहे, जे महाराष्ट्र पुरोगामी विचारसरणी समोर न्यायची आहे आणि कुठंतरी नेतृत्व जे आपल्याला द्यायचे आहे. आज जे परंपरा सुरू होती सर्व पक्षामध्ये जे परंपरा आहे की जुने ते जुनेच कार्यकर्त्यांना, परंतु आज या पक्षाचे जे ज्या पद्धतीने या राष्ट्रवादीची फुटाफूट झाली आणि त्यामध्ये जे आम्हाला जे शरद पवार साहेबांना सोडून गेले, आज त्यांना सोडून आज ज्या पद्धतीने 84 वर्षाचे योद्धा जे आदरणीय शरदचंद्र पवार साहेब आहेत त्यांनी लोकसभेमध्ये दाखवून दिलेलं आहे की स्वबळावर स्वपक्ष कसा उभा करता येतो आणि आज त्यांनी 10 पैकी 8 खासदार निवडून दाखवले.
काय आमगाव देवरी विधानसभा क्षेत्रात आपला उमेदवार, आपली उमेदवारी महाविकास आघाडीत राहणार?
सध्या जर महाविकास आघाडीमध्ये जर उमेदवार ज्या पद्धतीने देणं सुरू आहे आणि सीटाचे जे विधानसभेचे जे सीट आहेत त्यामध्ये जर आम्हाला जर निश्चित ह्या दिलं त्यांनी की उमेदवार उभं करण्यासाठी की तुम्ही आमच्या पक्षाला जर तिकीट आली तर आम्ही निश्चितच या क्षेत्रातून आमगाव विधानसभा देवरीतून उमेदवार देऊ. आणि आमच्याकडे एक नाही तर 6 उमेदवारांनी अर्ज दाखल केलेले आहे पक्षाकडून तिकीट मिळावे म्हणून. आणि शेवटी असं आहे की जे महाविकास आघाडीमध्ये जेही होईल ते मग ते काँग्रेसच्या कोट्यात जावो की उबाठामध्ये जावो किंवा शरदचंद्र पवार साहेबांच्या पक्षाला येवो, आम्ही एकमताने एक संघाने सर्वांच्या सोबत एक ताकदीने लढू आणि या येथील ज्या आमगाव विधानसभेतील उमेदवार जे काही असतील त्यांना आम्ही भारी मताने बहुमत मताने विजयी करू.
आज शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या कार्यालयाचं आम्ही आज उद्घाटन केला. कार्यालयाचं उद्घाटन करण्यामागचं कारण सर्वसामान्य माणसांची समस्या आज आमच्या कार्यालयात नव्हता, पण या कार्यालयाच्या मार्फत आम्ही सर्व जनसामान्य माणसांची सेवा करू. तळागाळापर्यंत आपलं पक्षाचं चिन्ह आणि आमच्या पक्षाची विचारधारा पोहोचवण्याकरिता आम्ही आज या ठिकाणी राष्ट्रवादी शरदचंद्र पक्ष जनसंपर्क कार्यालयाच्या उद्घाटन केला. या कार्यालयामार्फत आम्ही सर्वसामान्य माणसात पोहोचू. लोकांचे कामं असत, नगर परिषद असो, पंचायत समिती असो, तहसील ऑफिस असो किंवा कलेक्टर ऑफिसचे कामं जरी असतील तरी आमच्या मार्फत आम्ही करून घेण्याची हमी घेतो.